नमस्कार, मी Ashvin Deshpande. तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आजपासून नवरात्रोत्सव सुरू होतोय आणि नवरात्रोत्सवामध्ये आपण सगळेजण देवीची आराधना करतो, वेगवेगळ्या देवीच्या आरत्या म्हणतो. घटस्थापना आजच आहे. सोबत सगळी कर्म करत असताना आपण गरबा नावाचं कर्म सुद्धा करणार आहे, आपण एन्जॉय करणार आहे. आणि कुठलाही सण हा मुळामध्ये प्रसन्न चित्त हास्यवदने करायला हवा हे आपल्याला माहितीच आहे. या निमित्ताने आम्ही दुर्गा सप्तशती, एकंदर 700 श्लोक आहेत, पण त्यामधले फक्त 20 श्लोक एक छानपैकी ज्ञानवर्धक शृंखला म्हणून तुमच्या समोर आणणार आहोत. आणि या शृंखलेमध्ये आजचा हा पहिला शृंखलेचा भाग तुमच्या समोर आणतो आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे समजून घ्यायला पाहिजे की प्रत्येक मनुष्यामध्ये शिव आणि शक्ती दोन्हीचा अंतर्भाव आहे. म्हणून आपल्या या संस्कृतीमध्ये जेवढं नराला महत्व आहे तेवढंच नारीला सुद्धा महत्व आहे. नारी शक्तीचा जागर म्हणजे नवरात्रोत्सव. आणि या नारी शक्तीच्या शक्तींचा उहापोह करणं म्हणजे सगळ्यात शुभ, सगळ्यात सुंदर, सगळ्यात प्रसन्न याच दिवसामध्ये हे घडायला पाहिजे. म्हणून हा दुर्गा सप्तशतीच्या 20 श्लोकांचा थोडासा विस्तृत उहापोह आम्ही करणार आहोत. आता जसं प्रत्येक मनुष्यामध्ये शिव आणि शक्ती दोन्ही आहेत, हे ॲप्लिकेबल मेन अँड वुमेन दोघांनी असायला पाहिजे, करेक्ट ना? सो ज्या वेळेला तुम्ही या नवरात्रोत्सवात सर्व ध्यान स्वतःवर केंद्रित कराल आणि आत्मज्ञानासाठी ध्यान मार्ग अवलंबाल, त्यावेळेस तुम्हाला हे खचितच माहिती पाहिजे की माझ्यातही शक्ती विराजमान आहे. मी पुरुष म्हणून शिव आधी शक्ती नंतर, असं सिक्वेन्स लावण्याच्या फंदात पडू नका. प्रत्येकामध्ये शक्ती आणि शिव एकत्र नांदतात हे जर का आपण सत्य मानलं तर तुम्हाला या नवरात्रोत्सवाचा असीमित आनंद लुटता येईल.
देवी आणि त्या देवीची अनेक स्वरूप आपल्याला माहिती आहेत. देवीचं प्रत्येक स्वरूप आपल्याला काहीतरी प्रेरणा देतं, आपल्याला काहीतरी शिकवतं, आपल्याला काहीतरी आत्मजागरणासाठी प्रेरित करतं. आणि हे जर का सत्य असेल तर आपल्याला त्या देवीच्या विविध गुणांबद्दल चर्चा करणं क्रमप्राप्त आहे. माझ्या दृष्टीने प्रत्येक नारी आणि तिच्या या शक्ती असं आयसोलेटेड अप्रोच घेण्यापेक्षा प्रत्येक मनुष्यामध्ये जी शक्ती विराजमान आहे तिचे हे सगळे गुण आणि त्या गुणांची चर्चा आपल्याला करायला पाहिजे. मुळामध्ये तत्वम असी हे जे म्हणतात त्याप्रमाणे माझ्यामध्ये शिवतत्व आहे आणि शक्तितत्व सुद्धा आहे. आज आपण शक्तितत्वाशी अनुसरून काही गोष्टी चर्चित करणार आहोत. आजच्या या पहिल्या एपिसोडमध्ये मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं आहे की चेतना ही अशी एक शक्ती आहे, कॉन्शियसनेस हे असं पॉवर आहे जे आपल्याला आत्मभानावर आधी आणतं, मग आपल्याला आत्मबोध होण्याची सुरुवात होते. आत्मबोधाची सुरुवात झाल्यानंतर, आत्मबोध समजायला लागल्यानंतर स्वतःची नवनिर्मिती करण्याचा सृजनात्मक अनुभव आपल्याला मिळू शकतो. आणि ती आत्मनिर्मिती जशी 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 कार्यान्वित होते तसं तसं आपल्याला खऱ्या अर्थाने आत्मशक्तीचा साक्षात्कार होतो आणि आत्मशोधाकडे आपण जायला लागतो. आणि मग त्या अंतिम आत्मपूर्तीपर्यंत आपण पोहोचू शकतो. म्हणून atmabhan dhyan क्रिया या जगासमोर आणत असताना आत्मबोध dhyan क्रिया, आत्मनिर्मिती dhyan क्रिया, आत्मशोध dhyan क्रिया आणि आत्मपूर्ती dhyan क्रिया मी घेऊन आलेलो आहे. आणि या सगळ्या dhyan क्रिया शिकायच्याच आहेत, पण सोबत प्रत्येक क्रिया शिकत असताना आपल्यातल्या शिवाला आणि शक्तीला जागृत करायचं आहे. Awakening of the consciousness and the power of consciousness हे जर का शिकायचं असेल तर पहिलाच श्लोक आपल्याला जे सांगतो आहे त्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे.
आणि म्हणून आता मी पहिला श्लोक तुमच्या समोर सगळ्यात पहिल्यांदा आणतो आहे. आमच्या चैताली देशपांडे तो श्लोक तुम्हाला म्हणून दाखवतील त्यांच्या मधुर आवाजामध्ये, आणि मग तो श्लोक मी तुम्हाला व्यवस्थित सविस्तर समजावून पण सांगेन.
या देवी सर्वभूतेषु चेतनेत अभिधीयते. नमस्तस्यै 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 नमो नमः.
आता जो श्लोक तुम्ही ऐकलात त्यामध्ये चेतना हा सगळ्यात महत्वाचा शब्द. या चराचर सृष्टीमध्ये सजीव किंवा निर्जीव जेवढे म्हणून घटक आहेत त्या प्रत्येक भूतामध्ये, त्या प्रत्येक घटकामध्ये प्रतिष्ठापित विराजमान अवेलेबल जर का काही असेल तर ती आहे चेतना. आणि या चेतनेचं जे स्वरूप आहे ते म्हणजे आपल्या शक्तीचं, देवीचं स्वरूप. इथून सुरुवात आहे. माणूस यंत्रवत अनकॉन्शियसली मूर्छितावस्थेत, बेशुद्धावस्थेत जगत असतो. 98% दिवसाचा कार्यकाळ आपण सगळेजण चक्कपैकी ऑटो पायलटवर आहोत. सगळं होत आहे, आपोआप होत आहे. म्हणून पहिल्यांदाच चेतना जागृतीचा, चेतना शक्तीचा जागर आपण सुरू करतो आहोत. सकाळी उठल्यानंतर ब्रश कराल, चेतना विराजमान आहे, चेतना शक्ती तुमच्यामध्ये विराजमान आहे, तिचा उपयोग करावा. तुम्ही चहा पिणार आहात, वर्तमानात शुद्धीवर येऊन कालचा चहा न पिता आजचा आत्ताचा चहा प्या, हा संदेश या श्लोकामधून आहे. अभिधीयते याचा अर्थ आहे की आता या चेतनेच्या संदर्भात तुम्हाला स्वतःला व्यवस्थित अभ्यास वर्णन सांगणं गरजेचं आहे. म्हणून या देवी सर्व भूतेषु चेतनेत अभिधीयते. आणि मग त्या चेतना शक्तीला नमस्तस्ये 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 नमो नमः.
या हरवलेल्या चेतनेला प्रत्येक माणसाने जागृत अवस्थेत आणण्यासाठीच ध्यानाचा मार्ग सर्वोत्तम मार्ग. आणि म्हणून या चेतना शक्तीला आज घटस्थापनेच्या दिवशी पूर्ण मान, सन्मान, आदर, भक्तिभाव देत स्वतःमध्ये ती विराजमान आहे हे अगोदर जाणणं, आत्मभानावर येणं. आपली चेतना सर्वसामान्यतः हरवलेली आहे आणि आपण बेशुद्धीत, मूर्छितावस्थेत जगतो आहोत हे मान्य करणं आणि मग चेतना स्थित करत कॉन्शियसनेसवर फोकस आणत आणत आपण वर्तमानात जगण्याची कला अवगत करत करत प्रत्येक क्षण, प्रत्येक वर्तमान आनंद, शांती, समाधान या त्रिगुणांनी मस्तपैकी एन्जॉय करवत घालवायचा आहे. त्याचाच बोध इथे या पहिल्या श्लोकातून आपल्याला घ्यायचा आहे.